Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीला आता अवघे काही दिवस राहिले. प्रचार सभा, दौरे, रोड शो या सगळ्याला उधाण आलंय. अशातच मौलाना सज्जाद नोमानी या धर्मगुरूचं भाषण व्हायरल झालं. त्यामध्ये नोमानी म्हणतात की भाजपला मतदान करणाऱ्या लोकांवर आपण बहिष्कार टाकला पाहिजे. या सरकारच्या विरोधात आपण Vote Jihad करायला हवा. यामध्ये राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे आपल्या लढाईचं नेतृत्व करतील. नोमानी यांचं हे भाषण व्हायरल झालं आणि जागोजागी त्यांच्यावर टीकेची झोड उठली. Maharashtra चे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा या नोमानीचा चांगलाच समाचार घेतला. महाविकास आघाडीला सोबत घेऊन समाजात फूट पाडणारा हा सज्जाद नोमानी आहे तरी कोण? धर्मांधतेचा कट रचून ही मंडळी Maharashtra ला नेमकं कुठल्या दिशेला घेऊन जाणार आहेत, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सज्जाद नोमानी हे प्रकरण समजून घ्यायचं असेल तर आपल्याला बराच काळ मागे जावं लागेल. 1941 साली जमाते इस्लामी या संघटनेची स्थापना करण्यात आली. भारतामध्ये सर्वदूर इस्लामी विचारांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी ही संघटना काम करत होती. या संघटनेचे संस्थापक होते मोहम्मद मंजूर नोमानी. सज्जाद नोमानी हे त्यांचे चिरंजीव. मंजूर नोमानी आपल्या काळात देवबंदी चळवळीचे प्रचारक होते. देवबंदी हा सुन्नी इस्लामचा उपपंथ आहे. इस्लामच्या कायद्याची या पंथाने स्वतंत्र व्याख्या केली होती. मंजूर नोमानी हे तबलिगी जमात या चळवळीचे सुद्धा प्रचारक राहिले आहेत. आपल्याच पित्याच्या पावलावर पाऊल ठेवून सज्जाद नोमानी यांनी सुद्धा इस्लामचा अभ्यास केला. ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डचे ते प्रमुख बनले. दीन और दस्तूर बचाव अशी चळवळ त्यांनी सुरू केली. अल्पसंख्याकांसाठी सुरू असलेली चळवळ केवळ नावापुरती होती. यामागचा Hindu विरोध जगजाहीर होता. संविधानाच्या चौकटीत बसणारा आणि देशाचं हित साधणारा समान नागरी कायदा, पण या समान नागरी कायद्याला सुद्धा सज्जाद नोमानी याने विरोध केला. लिंगायत समाज, ख्रिस्ती धर्मीय याचसोबत काही आदिवासी संघटनांची मोठ बांधून समान नागरी कायद्याला विरोध करण्याचा चंग बांधला गेला. CAA म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट या कायद्याबद्दल चुकीची माहिती पसरवणं आणि लोकांना याच्या विरोधात झालेल्या प्रचारामध्ये भाग घ्यायला लावणं यामध्ये नोमानी कार्यरत होते. 2021 साली जेव्हा अफगाणिस्तानमध्ये तालिबानची राजवट आली त्यावेळेस त्यांना शुभेच्छा देण्याचं काम सुद्धा यांनी केलं. इतकंच नव्हे तर तालिबानसारख्या संघटनेचं कौतुक सुद्धा यांनी केलं. होय, तीच तालिबान संघटना जी दिवसेंदिवस अफगाणिस्तानमधल्या महिलांचं जगणं नकोसं करतीये. लोकसभा निवडणुकीच्या काळात नोमानी यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहून त्यांनी व त्यांच्या पक्षाने मुस्लिमांच्या पाठीशी उभं राहायला हवं असं आवाहन केलं. नोमानी यांनी आपल्या भाषणामधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सुद्धा टीका केली होती. भगवा दहशतवाद नावाचा खोटा प्रचार करण्यात तर हे महाशय सगळ्यांच्या पुढे असतात.
विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात नोमानी यांनी महाविकास आघाडीच्या समोर काही अटी ठेवल्या. यातल्या काही अटी म्हणजे वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध करणं, वक्फ बोर्डाच्या विकासासाठी 1 कोटी रुपयांचा निधी देणं, महाविकास आघाडीचे सरकार आल्यास या सगळ्या अटींची पूर्तता करण्यात येईल अशी हमी त्यांना देण्यात आली आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीवरून देशभरात काय वाद सुरू आहे हे आपण सगळे बघतच आहोत. याच पार्श्वभूमीवर सज्जाद नोमानी आणि महाविकास आघाडी हे प्रकरण किती घातक आहे याची कल्पना आपल्याला आली असेलच. विधानसभेच्या मतदानाला आता अवघे काही दिवस राहिले आहेत. पुढची 5 वर्ष कुणाची सत्ता येईल आणि कुणाला विरोधकांच्या बाकावर बसावं लागेल हे थोड्याच दिवसात स्पष्ट होईल. सत्तेसाठी एकवटलेल्या आघाडीची मदत घेत सज्जाद नोमानी हे Maharashtra चं समाजकारण संकुचित करण्याचा प्रयत्न करतायत. तूर्तास तरी निवडणूक आयोगाने या प्रकाराची दखल घेत कारवाईचा बडगा उगारलाय. पण जागोजागी धर्मभेद करणारे सज्जाद नोमानी कार्यरत असतात त्यांचं काय? या Maharashtra च्या भूमीला लाभलेला पवित्र वारसा आपण नोमानी सारख्या लोकांच्या स्वाधीन करायचा की एकतेचं वचन आठवून प्रगतीची कास धरायची? सजगतेने याचा निर्णय घेणं आपल्याच हातात आहे. विधानसभेच्या या रणधुमाळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.